नमस्कार. Repeat. आज विद्यार्थी थोडे कमी मार्क पडले म्हणून Repeat करतात. मग ती कोणतीही एक्झाम असो, नीटची परीक्षा असो या कोणत्याही प्रकारची परीक्षा असो, गुण जर कमी आले तर ते Repeat करतात. परंतु Repeat करण्याची वेळ ह्यांच्यावर का येते? Repeat करणं म्हणजे पुन्हा ती परीक्षा देणे, पुन्हा तोच अभ्यास करणे. मग Repeat करण्याची वेळ का येते? Repeat केल्यावर पहिल्यापेक्षा जास्त गुण मिळतात या जे पहिले गुण होते त्यापेक्षा कमी गुण मिळतील हे काही सांगता येत नाही. कारण Repeat करणं म्हणजे ज्याचा पहिला अभ्यास केला तोच अभ्यास करणे होय. Repeat करणं म्हणजे पुन्हा वारंवार तेच वाचणं होय. यात काही विद्यार्थ्यांना कंटाळवाणा वाटतो. Repeat Repeat तेच वाचणं म्हणजे विद्यार्थ्यांना कंटाळा वाटतो, परंतु तरी ते Repeat करतात आणि या रिपीटच्या नादात मार्क कमी करून घेतात. म्हणून Repeat करणं चांगलं की वाईट, या Repeat करणं बरोबर या चुकीचं? Repeat करणं म्हणजे हे तसा तर चुकीचं आहे, पण जर विद्यार्थ्याला चांगला विश्वास असेल, आत्मविश्वास असेल, तो सुरुवात Repeat म्हणून करणार नाही, तर मी प्रथमच परीक्षा देत आहे, पहिल्यांदाच परीक्षा देत आहे असं जर मन ठेवलं आणि प्रगल्भ आत्मविश्वास ठेवला आणि फ्रेश माइंड ठेवलं आणि मी आता नवीनच वाचत आहे असं जर मन ठेवलं, कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवली, आवड व गोडी ठेवली, जिद्द चिकाटी ठेवली, इच्छा तयारी ठेवली, संयम सहनशीलता ठेवली, फ्रेश माइंड ठेवलं, प्रामाणिकता ठेवली, कठोर परिश्रम केलं, आईवडिलाचा आशीर्वाद व ईश्वरांचा आशीर्वाद घेतला, तर तो जरी Repeat एक्झाम देत असला तरी त्यात त्याला चांगलं यश येईल, पहिल्यापेक्षा त्याला चांगले गुण मिळतील. परंतु त्यासाठी त्याचं फ्रेश माइंड पाहिजे, त्याला कंटाळा नसावा, त्यांना जास्त परिश्रम करावं आणि त्यांना असं मानू नये की मी Repeat करतोय असं गृहीत धरू नये. त्यांना असं मानावं की मी ही परीक्षा प्रथमच देतोय. असं जर मानलं तर तो त्या परीक्षेत चांगला पास होईल, त्याला चांगलं यश येईल आणि पहिल्यापेक्षा त्याला जास्त चांगले गुण मिळतील. परंतु जर त्याचं फ्रेश माइंड नसेल, त्याला वाटत असेल की मी वारंवार मला हेच वाचावं लागेल, वारंवार मी हेच अभ्यास करू का, त्याला कंटाळवाणा येत असेल, त्याला नीरसपणा येत असेल, त्याची तेवढी इच्छा होत नसेल, तर मात्र त्याला पहिले जे गुण मिळाले त्याच्यापेक्षा कमी गुण मिळतील आणि तो अयशस्वी होईल. म्हणून त्यासाठी Repeat करण्यासाठी माइंड फ्रेश ठेवावं लागतं, जिद्द चिकाटी ठेवावी लागते, जिद्दीने चिकाटीने अभ्यास करावा लागतो, आवडगोडीने अभ्यास करावा लागतो, इच्छा प्रगल्भ ठेवावी लागते, ध्येय उत्तम ठेवावं लागतं आणि कष्ट मेहनत म्हणजे कठोर परिश्रम करावा लागतो आणि चांगल्या रीतीने अभ्यास करावा लागतो, मनाला फ्रेश ठेवावं लागतं, मनावर नियंत्रण ठेवावं लागतं, मनापासून अभ्यास करावा लागतो, सुंदर चांगला अभ्यास करावा लागतो. आणि आपण ही पहिल्यांदाच सुरुवात करतो, पहिल्यांदाच ही परीक्षा देतोय, आताच माझी सुरुवात आहे आणि आताच ही प्रथमच मी परीक्षा देतोय असं मन पाहिजे, असं मानलं पाहिजे, तर तो त्या परीक्षेत चांगल्या रीतीने पास होईल, त्याला चांगले गुण मिळतील, पहिल्या गुणापेक्षा त्याला जास्त गुण मिळतील आणि हे मग बरोबर होईल. हे मग Repeat करणं हे एकदम बरोबर ठरेल, योग्य ठरेल, चांगलं ठरेल. परंतु जर त्या विद्यार्थ्यामध्ये आवड नसेल, गोडी नसेल, जिद्द नसेल, या त्याला कंटाळवाणा येत असेल, त्याला नीरसपणा वाटत असेल आणि त्याला तेच तेच मी काय वाचू का असं त्याला वाटत असेल, त्याचं फ्रेश माइंड नसेल, तर मात्र तो विद्यार्थी Repeat करून सुद्धा त्या परीक्षेत यशस्वी होणार नाही. त्याला पहिल्या मार्कापेक्षाही, पहिल्या गुणापेक्षा कमी गुण मिळतील आणि तो यशस्वी होणार नाही. म्हणून Repeat करावं की करू नये?
Repeat करायचं जर असेल तर मात्र तुम्हाला चांगली तयारी करावी लागेल, फ्रेश माइंड ठेवावं लागेल आणि चांगल्या जिद्दीने चिकाटीने अभ्यास करावा लागेल, आवड गोडीने अभ्यास करावा लागेल. ज्याला आवड आहे, ज्याला गोडी आहे, ज्याची प्रगल्भ इच्छा आहे, ज्याला प्रगल्भ आत्मविश्वास आहे, ज्याला वाटते की मी हे करून दाखवील म्हणजे दाखवील आणि मी ह्याच्यापेक्षा चांगले दुसरे जास्त गुण घेईल, ज्याची जिद्द चिकाटी अपार आहे, ज्याचा स्वतःवर विश्वास आहे, ज्याच्या स्वतःच्या अभ्यासावर विश्वास आहे, त्याला कंटाळवाणा वाटत नाही, नीरसपणा वाटत नाही, त्याला बोर वाटत नाही, त्याला परिश्रम करण्याची त्याची तयारी आहे, त्याची जिद्द आहे, त्याच्यात सहनशीलता आहे, संयम आहे, त्यात माणुसकी आहे, प्रामाणिकता आहे, अशा विद्यार्थ्यांनी Repeat करावं. परंतु ज्याच्यामध्ये तयारी व इच्छा नाही, जिद्द व चिकाटी नाही, आवड गोडी नाही, या परिश्रम करण्याची तयारी नाही, आत्मविश्वास नाही, त्याच्या मनात नीरसपणा आहे, कंटाळवाणा आहे, त्याला वाटत नाही की माझा आता मी Repeat करूनही माझा विषय निघल ना, Repeat करूनही मला जास्त गुण मिळतील, मला पहिल्यापेक्षा जास्त गुण मिळतील, मी यशस्वी होईल, मी हे करून दाखवील, असं त्याला वाटत नसेल, त्याच्या मनात नीरसपणा कंटाळवाणा असेल, त्याला भरोसा नसेल, त्याच्या मनात शंका असेल, त्याचं माइंड फ्रेश नसेल, अशा विद्यार्थ्यांनी Repeat करू नये आणि Repeat करून काही उपयोग सुद्धा नाही. आज काही विद्यार्थी बळजबरीने जबरदस्तीने Repeat करतात. काही जण आईवडिलांचं ऐकून Repeat करतात, काही जण आपली इच्छा नसतानाही Repeat करतात आणि पहिल्यापेक्षा त्यांना कमी गुण मिळतात आणि मग ते आणखीनच दुःखी होतात. मग त्यांना वाटतं की मी आता काही करू शकत नाही, त्याचा आत्मविश्वास फारच कमी होतो, त्याची आवडगोडी निघून जाते, शिकण्याची ते इच्छाच राहत नाही आणि त्याला नीरसपणा येतो, कंटाळावाना येतो आणि तो वाम मार्गाकडे जाण्याचा प्रयत्न करतो.
म्हणून Repeat करावं की करू नये हे तुमच्या आत्मविश्वासावर अवलंबून आहे, तुमच्या आवड गोडीवर अवलंबून आहे, तुमच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे, तुमच्या परिश्रमावर अवलंबून आहे, तुमच्या अभ्यासावर अवलंबून आहे, तुमच्या विश्वासावर अवलंबून आहे, तुमच्या भरोश्यावर अवलंबून आहे, तुमच्या मनावर अवलंबून आहे, तुमच्या सर्व चांगल्या गोष्टीवर अवलंबून आहे. म्हणून Repeat तेव्हाच करा जेव्हा तुमचं मन तयार असेल, जेव्हा तुम्हाला विश्वास वाटेल, जेव्हा तुम्हाला आवड गोडी असेल, जेव्हा तुमची जिद्द चिकाटी असेल, जेव्हा तुमची इच्छा तयारी असेल, जेव्हा तुमचं माइंड फ्रेश असेल, जेव्हा कष्ट करण्याची, परिश्रम करण्याची, अभ्यास करण्याची तुमची तयारी असेल, त्याच विद्यार्थ्याने Repeat करावं. आणि ज्याच्यामध्ये हे असं नाही त्याने Repeat करू नये आणि आपला नाश करून घेऊ नये. कारण Repeat करणं म्हणजे तेच तेच वाचणं, त्याच विषयाचा पुन्हा डबल अभ्यास करणं. म्हणून Repeat करावं की करू नये यासाठी चांगला गांभीर्याने विचार करावा अगोदर आणि नंतरच निर्णय घ्यावा. कारण Repeat करता करता जर पहिल्यापेक्षाही जर जास्तीच कमी गुण मिळाले तर मात्र सर्वच वाया जाईल. म्हणून Repeat करावं की करू नये यासाठी गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. Repeat करणं बरोबर या चुकीचं याचा सुद्धा गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. कुणी म्हणतंय म्हणून या करावं म्हणून Repeat करू नये. जबरदस्तीने बळजबरीने Repeat करू नये, कारण जबरदस्तीने बळजबरीने अभ्यास होत नसतो, मनाला वळवता येत नसतं. जबरदस्तीने बळजबरीने आत्मविश्वास निर्माण करता येत नाही, जबरदस्तीने बळजबरीने फ्रेश माइंड होत नाही. म्हणून तशी त्या विद्यार्थ्याला आवड पाहिजे, गोडी पाहिजे, त्याची इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, प्रगल्भ आत्मविश्वास पाहिजे आणि त्याचा फ्रेश माइंड पाहिजे. तर ते विद्यार्थी Repeat केल्यानंतर सुद्धा चांगले गुण घेऊ शकतो, पहिल्यापेक्षा चांगले गुण घेऊ शकतो. त्यासाठी त्या विद्यार्थ्याला आवड पाहिजे, त्याची जिद्द चिकाटी अपार पाहिजे, त्याचा आत्मविश्वास प्रगल्भ पाहिजे, आणि त्याला एवढा विश्वास पाहिजे की मी हे मला जास्त गुण मिळू शकतो आणि मी करू शकतो, करून दाखवू शकतो, असा त्याला खंबीर विश्वास पाहिजे, तरच त्या विद्यार्थ्यांनी Repeat करावं. आज भरपूर विद्यार्थी गुण कमी पडले म्हणून नीट परीक्षेत असो या कोणत्याही परीक्षेत असो, गुण कमी पडले म्हणून Repeat करतात. काही जण सक्सेस होतात, परंतु काही जण सक्सेस होत नाही, त्यांना पहिल्या गुणापेक्षाही कमी गुण मिळतात आणि मग ते निराश होतात आणि त्यांचे ध्येय खचित होऊन जातं आणि मग ते पुढे शिकू शकत नाहीत आणि त्यांची आशा बेचिराख होते, त्यांची आवड निघून जाते आणि त्यांना शिक्षणात रसच राहत नाही. म्हणून प्रथमच ठरवायचं, Repeat करायचं की न करायचं, Repeat करणं बरोबर या चुकीचं, याचा विचार अगोदर करा आणि नंतर Repeat करायचं की न करायचं ते ठरवा. Repeat करणं म्हणजे कारण तेच तेच वाचणं होय. आणि कसं आहे, माणसाला एकदा एखादा धडा वाचलेला असेल तर तो पुन्हा वाचू वाटत नाही. एखादा धडा, एखादा विषय समजा अगोदर वाचलेला असेल तर त्याला तो पुन्हा वाचू वाटत नाही. त्याला काय वाटतं, हे तर मला सगळं माहीत आहे, हे तर मला सगळं येते, मी काला वाचू डबल डबल, असं त्याला वाटतं. कोणताही प्रश्न असो, कोणताही विषय असो, काहीही असो, त्याला ते डबल करूच वाटत नाही. त्याला काय वाटतं, हे तर मी केलेलं आहे, मला हे येतंय आधी, मग मी कशाला डबल डबल वाचू. यातच त्याचा घोटाळा होऊन जातो आणि ऐन ऐन वेळेस त्याला ते काही आठवत नाही, ऐन वेळेस त्याला काही आठवत नाही, सगळं विसरून जातं. मग त्याला वाटतं, अरे मी वाचलं असलं तर माझा फायदा झाला असता, पण असं होत नाही. म्हणून Repeat करावं की न करायचं हे ठरवावं लागतं. ज्याला स्वतःच्या मनावर विश्वास आहे, स्वतःवर विश्वास आहे, प्रगल्भ विश्वास आहे, जो ज्याचं मन असं म्हणतंय की मी जरी हे अगोदर वाचलेलं आहे परंतु माझं विसरला असेल, मला काय माहीत, एकदा वाचलेलं लक्षात थोडंच राहतं, नाही नाही वारंवार वाचावं लागेल. त्यांना असं ठरवावं, त्याला त्याचं असं मन म्हणत असेल, मी वाचलंच नाही का, केव्हा वाचलं, मी आता तर परीक्षा द्यायलो, आता तर नवीन परीक्षा द्यायलो, केव्हा वाचले, मी वाचलंच नाही, मी आता नवीन सुरुवात करतो, मी आता हे धडा वाचतो. अशा रीतीने फ्रेश माइंड ठेवून जर त्याने त्याचा अभ्यास केला, मन लावून अभ्यास केला, तर तो विद्यार्थी सक्सेस होईल. परंतु ज्या विद्यार्थ्याला असं वाटतंय मी आताच हे वाचलेलं आहे, मी धडा वाचलेला आहे, सर्व केलेला आहे, अभ्यास आहे, डबल डबल का करू? मी हे सर्व अगोदर केलेला अभ्यास आहे, परत परत हे का करू? परत परत कंटाळा हे बोर मला करू वाटत नाही. मला एकदा वाचले धडा डबल वाचू वाटत नाही. मी एकदा डबल वाचलेलं का वाचू? असं जर त्याला वाटत असेल तर तो विद्यार्थी सक्सेस होत नाही. कारण माणूस काय देव नाही, एकदा वाचलं म्हणजे त्याच्या लक्षात राहील. अगोदर त्यानं अभ्यास केलेला असेल पण ते लक्षात राहील थोडंच. त्याला जरी वाटत असेल की मी हे याचा अभ्यास अगोदर केलेला आहे, मी हे सर्व वाचलेलं आहे, मी याचा परिपूर्ण अभ्यास केलेला आहे, मन लावून अभ्यास केलेला आहे, मी सर्व काही केलेलं आहे, वारंवार केलेलं आहे, परंतु ते कायमचं लक्षात राहत नसतं. त्याचा सतत वारंवार अभ्यास करावा लागतो तेव्हा ते लक्षात राहत असतं. म्हणून मी हे एकदा वाचलंय आणि मला हे सगळं येतंय असं म्हणणं त्याचं चुकीचं आहे. कारण जर एकदा धडा वाचला, दोनदा वाचला, तीनदा वाचला, चारदा वाचला आणि त्याला महिना निघून गेला किंवा 5-6 महिने निघून गेले, तेव्हा त्याच्या लक्षात राहील का ते? नाही राहणार. पण त्याला काय वाटतं, पुस्तक पाहिल्याबरोबर हे तर मी आधीच अगोदरच वाचलेलं आहे, सगळं अगोदरच केलेलं आहे, सगळे प्रश्न तर मी अगोदरच केलेले, डबल डबल का वाचू? परंतु आता वाचलेलं 4-5 महिन्यानंतर लक्षात राहील का? राहणार नाही. म्हणून त्याला जर Repeat करायचं असेल, त्याला ती डबल परीक्षा द्यायची असेल, त्याला डबल सर्व काही विषय डबल द्यायचे असतील किंवा त्याला Repeat करायचं असेल तर त्याने असं मानून चालावं की मी हे याचा अभ्यास केलेलाच नाही, मी अगोदर हे काही वाचलेलं नाही, मी आता नवीन सुरुवात करतोय, नवीन सुरुवात करतोय, मी नवीन सुरुवात करतोय, मी आता वाचतोय, मला याच्यातलं काही माहीत नाही, मी आता तर अभ्यास करतो, मी आता परीक्षा द्यायलो नवीन फ्रेश माइंडनं, मी अगोदर कधी वाचलं नाही, वाचलं मी आधी, आता तर सुरुवात करतोय मी. असं जर त्यानं मन ठेवलं, असं जर फ्रेश माइंड ठेवलं, असं जर आत्मविश्वास ठेवला, अशी जिद्द चिकाटी ठेवली, आवड गोडी ठेवली, इच्छा तयारी ठेवली, संयम सहनशीलता ठेवली आणि मन लावून कठोर रीतीने परिश्रम केलं तरच तो विद्यार्थी सक्सेस होईल, त्याच्यात सक्सेस होईल, त्याला यश मिळेल आणि त्याला पहिल्यापेक्षाही जास्तीत जास्त चांगले गुण मिळतील आणि त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल. परंतु ज्याला मी हे अगोदर वाचलेलं आहे, मी डबल का वाचू, मी सर्व केलेलं आहे, डबल का करू असं जर वाटत असेल तर तो विद्यार्थी सक्सेस होणार नाही आणि त्या विद्यार्थ्याने Repeat करूच नये. म्हणून Repeat करावं की न करावं हे आधी ठरवा आणि नंतर Repeat करा. म्हणून Repeat करावं की न करावं हे आधी ठरवा, हे आधी ठरवा आणि नंतरच काय करा, Repeat करा. म्हणून ज्यांना Repeat करायचं आहे त्यांनी माइंड फ्रेश ठेवा, आणि आपली ही सुरुवात नवीनच आहे, आताच आपण ही एक्झाम देतो आहोत असं मन ठेवा, असं वातावरण निर्माण करा आणि त्याच मार्गाने म्हणजे तसंच ध्येय ठेवून, एक उत्तम प्रकारचं ध्येय ठेवून त्या मार्गाने तुम्ही अभ्यास करा, चांगल्या रीतीने अभ्यास करा, चांगल्या मनाने फ्रेश माइंडने अभ्यास करा, तर तुम्ही त्या परीक्षेत यशस्वी होसाल आणि तुम्हाला पहिल्या गुणापेक्षाही जास्त गुण मिळतील. म्हणून Repeat करायचं की न करायचं हे आपल्या मनावर अवलंबून, हे आपल्या स्वतःवर अवलंबून आहे. Repeat करावं की न करावं हे दुसऱ्याला विचारायची गरज नाही. स्वतःकडूनच मार्गदर्शन घ्या, स्वतःलाच प्रश्न विचारा, मी Repeat करावं की न करावं, माझी तयारी आहे का, मी Repeat केलं तर माझी अभ्यास करण्याची तयारी आहे का, मी अभ्यास करू शकतो का, मला बोर तर वाटणार नाही, मला कंटाळा तर येणार नाही, मला नीरसपणा तर वाटणार नाही, माझा स्वतःवर विश्वास आहे का, मी पहिल्या गुणापेक्षा जास्त गुण घेईल का, मी यशस्वी होईल का, असे प्रश्न स्वतःला विचारा. आणि जर स्वतःच्या मनाने जर हो नकार हो म्हणलं, यस मी देऊ शकतो, मी करू शकतो, माझ्या क्षमता आहे, असं जर हो म्हटलं तर मात्र तुम्ही Repeat करा आणि ते बरोबर आहे. परंतु स्वतःला प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल नाही मी हे करू शकत नाही, मी हे करू शकत नाही, वारंवार तेच अभ्यास मी करू शकत नाही, मला एक कंटाळवाणं वाटेल, मला बोर वाटेल, माझी इच्छा नाही, माझी तयारी नाही, म्हणजे मला आवड नाही, मला जिद्द नाही, चिकाटी नाही, मी हे करू शकत नाही, त्या विद्यार्थ्याने Repeat करू नये. कारण बळजबरीने जबरदस्तीने अभ्यास होत नसतो आणि बळजबरीने जबरदस्तीने कोणाचं ऐकून, कोण्या सांगण्याने, कोण्या म्हणल्याने Repeat करू नका. तर आधी तुम्हाला Repeat करायचं असेल तर आधी स्वतःची इच्छा बघा, स्वतःचं मत बघा, स्वतःच्या मन काय म्हणतं ते पहा, स्वतः तुम्ही आधी तयार आहात का ते बघा, स्वतः तुमची इच्छा आहे का ते पहा, तुमची जिद्द किती आहे, चिकाटी किती आहे, तुमच्यात आत्मविश्वास किती आहे, तुम्ही करू शकता का, तुमची तयारी आहे का, तुम्हाला चांगले गुण मिळतील का असा विश्वास आहे का, पहिल्या गुणापेक्षा जास्त गुण मिळतील का असा विश्वास आहे का, तुम्ही यशस्वी होता का असा विश्वास आहे का, या आधी पहा आणि नंतर निर्णय घ्या. अशा प्रकारे Repeat करणं हे चूक की बरोबर याचा अर्थ आपण पाहिला. तसेच हे Repeat करावं की न करावं हे सुद्धा आपण पाहिलं. म्हणून Repeat करावं की न करावं हे तुमच्या स्वतःवर अवलंबून आहे आणि Repeat चूक आहे की बरोबर हे तुम्ही स्वतः उत्तर शोधून काढू शकता. म्हणून ज्याची तयारी आहे, त्याची इच्छा आहे, त्याची आवड, ज्याला आवड आहे, गोडी आहे, ज्याला वाटते की मी आता इथून प्रथम तयारी करतो, फ्रेश माइंड आहे माझी, मी करून दाखवू शकतो, जिद्द अपार आहे, चिकाटी आहे, मी करू शकतो, माझ्यावर आत्मविश्वास आहे, मी हे करून दाखवू शकतो, असा याच्यावर विश्वास आहे, त्याचा विश्वास आहे, त्याची तयारी आहे, जिद्द आहे, कठोर परिश्रम करण्याची तयारी आहे, त्याच विद्यार्थ्याने Repeat करावं. अशा प्रकारे Repeat करावं की करू नये या Repeat करणं म्हणजे हे आपण पाहिलं, सर्व काही पाहिलं. म्हणून विद्यार्थ्यांनो, Repeat करण्या अगोदर थोडा विचार करा. Repeat करण्या अगोदर स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. Repeat करण्या अगोदर स्वतःची तयारी किती आहे ते पहा. Repeat करण्या अगोदर तुमचं माइंड फ्रेश होईल का हे पहा. Repeat करण्या अगोदर तुम्हाला कंटाळा तर वाटणार नाही, नीरसपणा तर वाटणार नाही, हे ठरवा. कारण Repeat करणं सोपं नाही. Repeat करणं म्हणजे पुन्हा त्यात वर्ष वाया घालणे, पैसा वाया घालणे सर्व आहे. म्हणून पैसा, वेळ तेव्हाच कारणी लागेल जेव्हा तुम्ही त्याच्यात सक्सेस होसाल, यशस्वी होसाल. म्हणून Repeat करावं की न करू नये. Repeat केल्यानं आपल्याला पहिल्यापेक्षा जास्त गुण मिळतील का? आपली तयारी आहे का? आपल्या मनाची तयारी आहे का? आपल्याला करू वाटेल का? आपल्या क्षमता आहे का? आपली योग्यता आहे का? हे आधी ठरवा आणि नंतर Repeat करा. म्हणून आधी स्वतःच्या मनाला जागा करा, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, आधी स्वतः निर्णय घ्या, निश्चय करा, निर्धार करा आणि मगच Repeat करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मला Repeat करायचं आहे, मला Repeat करायचं आहे, पण माझं मन तयार होत नसेल, माझं मन तयार होत नाही, माझ्या इच्छा खूप आहे पण मला कंटाळा वाटतो, तर अशा विद्यार्थ्यांनी निश्चय करायचा, ठरवायचा, निर्धार पक्का करायचा, मी अभ्यास करू शकतो, का करू शकत नाही, विचार करायचा, मी अभ्यास करू शकतो, का करू शकत नाही, असा विचार करायचा. मला पुढे शिकायचं आहे, माझं ध्येय पूर्ण करायचं आहे, दुसरे कसे पुढे जातात मग मला पुढे जायचे, दुसऱ्याला कसे चांगले गुण पडतात मग मला पडले पाहिजे. म्हणून अशी तयारी ठेवा, अशी जिद्द प्रगल्भ ठेवायची, चिकाटी ठेवायची, चांगल्या रीतीने अभ्यास करायचा. मन लागत नसेल तर लावायचं, मन केंद्रित करायचं, मन एकाग्र ठेवायचं, मनावर नियंत्रण ठेवायचं, मन लागलं पाहिजे, अभ्यासात मन लागलं पाहिजे.
यासाठी मन एकाग्र ठेवा, एक चित्त ठेवा, वारंवार वाचन करा, वारंवार अभ्यास करा, सराव करा, प्रॅक्टिस करा. वाचलेलं आहे म्हणून ते डबल त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. मी याचा आताच अभ्यास केला, आताच वाचले, असा दुर्लक्ष करू नका. तर माइंड फ्रेश ठेवा.